जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक अकरा मध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झाले. जनहित न्यूज महाराष्ट्र कल्याणने दिलेल्या माहितीनुसार या कार्यक्रमाला वचनपूर्ती व विकास कामांचा शुभारंभ सोहळा असे नाव देण्यात आले होते. स्थानिक नगरसेविका नमिता पाटील आणि मयूर पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे ही विकास कामे होत आहेत. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या कामांमध्ये बल्याणी उंभारणी गाव अंतर्गत गटार आणि पायवाट तयार करण्यासाठी वीस लाख रुपयांचा निधी, बल्याणी कासिम गुजर ऑफिस ते A G R school cement concrete C C रस्ता तयार करण्यासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी, बल्याणी नाका मस्जिद परिसर सिमेंट कॉन्क्रीट सीसी रस्ता तयार करण्यासाठी पंचवीस लाख रुपयांचा निधी, बल्याणी सावळाराम पाटील नगर मेन रोड ते चक्की नाका येथे सिमेंट कॉन्क्रीट सीसी रस्ता तयार करण्यासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी. या सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते.
करून आमदार साहेबांच्या माध्यमातून बल्याणी नाक्यावरील बल्याणी मस्जिद परिसरात सीसी रस्ता तयार करणे, याच्या आधी आमदार मोदी यांच्या पंचवीस लक्ष निधीतून अर्धा रस्ता झालेला आहे. कारण आमदारांचं पण किती प्रेम असणार, किती ठिकाणी प्रेम दाखवणार आमदार साहेब, <laughs> कारण जो त्यांचा निधी येतो त्याचा पंचवीस टक्के निधी आपल्या प्रभागासाठी तो देत असतात. हे त्यांचं एक मोठं मन आहे. तिथे सुद्धा गटारे बनवणे व राहिलेला रस्ता पूर्ण करणे याच्यासाठी वीस पंचवीस लक्ष निधी तिथे मंजूर केलेला होता. त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. आज त्याचा आमदार महोदयांच्या हातातून नारळ फुटलेला आहे आणि त्या कामाची सुरुवात मला वाटतं या दोन दिवसातच होईल. तसंच आताच कल्याणी टेकडी सावलाराम पाटील नगर येथे बहुतांशी कामे आमदार महोदय व आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या निधीतून मार्गी लागलेली आहे. पूर्वी आपण बघाल, जेव्हा तुम्ही लोक इथे राहायला आली तेव्हा चालण्यासाठी धड रस्ता नव्हता, परंतु आताची परिस्थिती बदललेली आहे. आता बघतो आपण बहुतांश ऐंशी टक्के कामं बल्याणी सावलाराम पाटील नगर येथे पूर्ण झालेली आहेत.
आणि सर्वात जास्त शोकांतिका ही कल्याण पश्चिमची आहे. आता तुम्ही आले असाल तर बघितलं असेल, मोन्याचा जो हे सोडलं आपण, ब्रिज सोडला, तर तिथून मला यायला अर्धा तास लागला. आता शेठ फोन करतात या ना या ना, मी बोला अरे गाडीच चालत नाही, तुम्ही कशा पद्धतीने येणार? तर अशा पद्धती ह्याला पूर्णपणे अधिकारी जबाबदार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं कसं माहिती आहे का, त्यांना आपण सांगायला गेलो ना तर त्यांना असं वाटतं हां याला काय माहिती आहे, ह्यो आपल्याला शिकवतो. हे जर त्यांचं ते तसंच असलं ना तर मग एक दिवशी आहे आमची शिवसेना स्टाईल.